नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घ्यायचं आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, काल एक व्हिडिओ बनवलं होतं, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की सोमवारपासून आवक ही कमी होईल. जे शुक्रवारी आणि सॉरी गुरुवारी आणि शनिवारी आवक साडेचारशे ते पाचशे गाडी गेलेली होती, परंतु काल रविवार असून सुद्धा आज सोलापूर मार्केटमध्ये तीनशे साठ गाड्याची आवक झालेली आहे. म्हणजे परवापेक्षा जवळजवळ शंभर ते दीडशे गाड्याची आवक कमी झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. आणि हां शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना बाजारभाव पुढच्या महिन्यात काय असणार आहे, काय राहतील या संदर्भात जाणून घ्यायचं असेल तर मागचे व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे कधी काय बाजारभाव वाढतील, काय राहतील, काय मागणी आहे. आणि काल दक्षिणमधला जे काही बाजारभावाबद्दल सविस्तर माहिती आपण दिलेली आहे. Bengaluru market, Hyderabad market, Madurai market यामध्ये कांदा बाजारभाव कोणत्या लेवलला आहे तेच तुम्हाला समजेल. तेही आपण तुम्हाला तेही या व्हिडिओच्या शेवटी कालचं जे काही बाजारभाव आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगूया. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शनिवारपेक्षा आज बाजारभावामध्ये एक रुपयाची वाढ बघायला भेटलेली आहे. म्हणजे काही वक्कल शनिवारी काही वक्कल पंचवीस सव्वीस रुपये जात हो होते, परंतु आज सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल अठ्ठावीस रुपयापासून ते तीस रुपयाचे मोजके काही वक्कल गेलेले आहेत. परंतु सरासरी अगर साईज कांदा असेल तर पंचवीस पार पंचवीस ते अठ्ठावीस रुपये दर आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. एकंदरीत सोलापूरमध्ये आज एक रुपयाची वाढ बघायला भेटलेली आहे. जे काही गोल्टा सॉरी मीडियम कांदा जो असेल, मीडियम कांदा बावीस रुपयापासून ते पंचवीस रुपये विक्री झालेला आहे. आणि गोल्टा साईज असेल, गोल्टा मोठा गोल्टा असेल तो अठरा रुपयापासून ते बावीस रुपये विक्री झालेला आहे. गोल्टी कांदा असेल तर चौदा रुपयापासून ते अठरा विक्री झालेला आहे. चिंगळी कांदा असेल तर आठ रुपये आठशे रुपयापासून ते बाराशे रुपये झालेला आहे. आणि फकडी कांदा असेल म्हणजे फकडी असेल कांदा, तो कांदा गेलेला आहे तर ते सहाशे ते सातशे रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांदा दर असे दिसून आलेला आहेत. म्हणजे एकंदरीत परवापेक्षा आज सोलापूर मार्केटमध्ये थोडंसं बाजारभावामध्ये वाढ असताना म्हणजे झालेली आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या जे काही गरवा कांदा आहे, गरवा कांदामध्ये आज काही एक दोन जो वक्कल आहे एकतीस रुपयापर्यंत गेलेले आहेत. तीस ते एकतीस रुपयापर्यंत गरवा कांद्याचे काही मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि जर सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत तेही गरवा कांद्याचा बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. जुन्या कांद्याचा बाजारभाव काही वक्कल अठ्ठावीस तीस रुपये गेलेला आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर पंचवीस सव्वीस रुपयेपर्यंत आहे. तेही बाजारभाव नवीन कांद्यासारखा आहे. काजळी लागलेला कांदाही दो दोन हजार रुपयाच्या क्रॉस जात आहे. म्हणजे एकंदरीत सोलापूर मार्केटमध्ये आवक स्थिर असल्याकारणाने आज बाजारभाव स्थिर आहे. समजा आज आवक दोनशे अडीचशेच्या गाडीच्या खाली अगर राहिला असता तर बाजारभाव काही वक्कल तीस ते पस्तीस रुपयापर्यंत गेले असते, परंतु थोडीशी आवक जास्त असल्याकारणाने बाजारभावामध्ये थोडीशी जे काही डिमांड आहे ती कमी आहे, परंतु निश्चितच त्या काळामध्ये जी काही आवक आहे ती कमी होऊ शकते, त्यामुळे बाजारभावावर नक्कीच बदल दिसून येणार आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, काल जे काही बेंगलोर मार्केटमध्ये आहे, बेंगलोर मार्केटमध्ये चांगला बाजारभाव पस्तीस रुपयापर्यंत विक्री झालेला आहे. आणि परत जे काही मदुराई चेन्नईमधला जो काय आहे तमिळनाडूमधला, तर ते पण बाजारभाव पस्तीस रुपयापर्यंत आहे. परत हैदराबादमध्येही बाजारभाव वाढलेला आहे. म्हणजे आपण जो काही सोलापूर जिल्हा आहे हा दक्षिणेचा प्रवेशद्वार मानला जातो. म्हणजे जास्तीचा जो कांदा आहे आपले दक्षिणेमध्ये जो सोलापूरमधूनच जातो आणि पुढे चालून जे काही आवक आहे ती खरंच कमी होणार आहे. त्यामुळे सांगतो व्यवस्थित नियोजन करा. आणि हां, आज सोलापूर मार्केटमध्ये कच्चा कांदा पण भरपूर प्रमाणात आलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि एकूण कांद्याच्या आवकीमध्ये जवळजवळ सत्तर टक्के कांदा आता नवीन कांदा यायला सुरुवात झालेला आहे आणि दहा ते दहा टक्के हा गरवा कांदा आहे आणि वीस टक्के ते पंधरा टक्के जो आहे तो अजूनही जुना कांदा आहे. म्हणजे आत्तापर्यंत जुना कांदा मार्केटमध्ये टिकून आहे. खरंच चांगली बाब आहे. शेतकऱ्यांनी एवढा मेहनत घेऊन आता आतापर्यंत जे काही कांदा आहे जुना कांदा मार्केटमध्ये टिकवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी मित्रांना असं वाटतं की बाबा आपण व्हिडिओ मार्केटमध्ये जाऊनच द्यावा असं म्हणतात, आपण तेही प्रयत्न करूया, परंतु जी काही दिलेली माहिती आहे ती योग्य आहे आणि आपण सगळं सविस्तर माहिती इकडच्या सर्व कडनं जाणून परत तरच नंतर आपण हे व्यवस्थित माहिती काढूनच आपण हे बाजारभाव आपण देत असतो. कुठल्याही बोगस पद्धतीने आपण बाजारभाव दिलेला नाही आहे. काळजी करू नका, असंच आपण तुमच्यापर्यंत याची चांगली माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझं असं मत आहे जास्त शेतकऱ्यांना पॉझिटिव्ह बातमी पोहोचायला पाहिजे. माझा हा व्हिडिओ हा सर्व वर्ग बघतात, व्यापारी वर्ग, आडत बाकीचे वर्ग बघत असताना एक प्रकारे आपल्या मार्केटमध्ये पॉझिटिव्ह बातमी पोहोचली तर बाजारभावामध्ये थोडासा बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना थोडासा मोटिवेशन देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.